नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन संपन्न. आजचा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. एकाच इमारतीत 12 राज्यातील 12 समाजासाठी जागा दिली जात असून अशा प्रकारचं समाज भवन प्रथमच साकारतंय, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कासारवडवली येथे समाज भवनाच्या भूमिपूजन सोहळ्यात केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रविवारी ठाणे महापालिका क्षेत्रातील ओवळा माजिवडा भागातील आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नानं साकारलेल्या विविध प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन संपन्न झालंय. या प्रसंगी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, माजी ज्येष्ठ नगरसेवक राम रेपाळे, परिषा सरनाईक, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा आदी उपस्थित होते. नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित झाली आहे. एका बाजूला डोंगरमध्ये खाडी, त्या किनारी भागात अर्बन फॉरेस्ट हे सगळीकडे मिळत नाही, ते ठाण्यात आहे. ठाणेकरांना तणावमुक्त होण्यासाठी, मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा विकसित झाली आहे. त्याचं आत्ताच उद्घाटन केलंय. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरमाराची प्रतिकृती तयार करण्याच्या प्रकल्पाचं भूमिपूजनही केलंय. आता या समाज भवनाचं भूमिपूजन केलंय. ठाणे खरंच खूप बदललंय, विकास होतोय, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. मुंबई ठाण्यात जागा मिळणं कठीण आहे, पण आम्ही वचन दिल्याप्रमाणे सर्व समाजासाठी हे भवन उभं राहणार आहे. प्रत्येक समाजाला 3000 फुटांची जागा मिळणार आहे. प्रत्येक मजल्यावर 2 समाजासाठी जागा असेल. त्याचे भाडे नाममात्र 1 रुपया ठेवण्याचे निर्देश मी महापालिका आयुक्तांना दिले आहेत. आता या तयार होणाऱ्या इमारतीची देखभाल करणं, ती उत्तम ठेवणं आणि सुविधा सर्व समाजाला उपलब्ध करून देणं ही सर्व समाजाची जबाबदारी आहे, असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलंय. धर्मवीर आनंद दिघे यांचा सर्व समाजाशी संपर्क असायचा, ती शिकवण त्यांनी आम्हाला दिली आहे. तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं ठाण्यावर अतिशय प्रेम होतं, त्यामुळे ठाण्यात असे प्रकल्प होत आहेत. मुख्यमंत्र्यांचं ठाणं बदललंय, असंही प्रतिपादन मुख्यमंत्री शिंदे यांनी केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचे हरित ठाणे या अभियानात 1 लाख झाडे लावण्याचे उद्दिष्ट पूर्ण केल्याबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांचं अभिनंदन केलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत मेट्रोला मान्यता दिली, त्याचाही ठाण्याला मोठा फायदा होणार आहे. वाहतुकीच्या प्रश्नावर तोडगा काढण्याचं काम सुरू केलंय. घोडबंदर रस्ता मोठा होणार आहे. गायमुख ते फाउंटन भुयारी मार्ग, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग, आनंदनगर गायमुख बायपास यांचीही कामं होणार आहेत. याचा फायदा ठाणेकरांना होईल, असंही शिंदे म्हणाले. मुख्यमंत्र्यांचे ठाणे बदलत असल्याचं आपल्याला सगळीकडे दिसतंय. या विकासानं ठाण्यात सोनेरी कळस गाठलाय, असं प्रतिपादन यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी केलंय. तर सर्व प्रकल्पांसाठी निधी देणारे हे दिलदार मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या सहकार्याने सगळे प्रकल्प मार्गी लागतायत. 12 समाजांना सामावून घेणारं भवन ही अनोखी गोष्ट आहे. ही वचनपूर्ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे शक्य झाल्याचं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलंय. समाज भवनाच्या भूमिपूजनापूर्वी मुख्यमंत्री शिंदे यांनी गायमुख येथील हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी गायमुख टप्पा 2चं लोकार्पण केलंय. तर नागला बंदर येथील खाडी किनारा विकसित करून आरमार केंद्राची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. त्या प्रकल्पाचं भूमिपूजन पार पडलंय. त्यापूर्वी डॉक्टर सिंधुताई सकपाळ तिरंदाजी केंद्राचं बाणाने नेम धरून मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण पार पडलंय. त्यानंतर स्वर्गीय बाबूराव सरनाईक जिम्नॅस्टिक सेंटर येथे झालेल्या सोहळ्यात वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रात समतानगर, राजीव गांधी नगर आणि सिद्धिविनायक नगर या तिन्ही सुविधा भूखंडावरील अस्तित्वात असलेल्या पुनर्वसित वसाहतींचा खासगी लोकसहभागातून पुनर्विकास प्रकल्प, वसंत विहार येथे चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण केंद्र व वसतिगृह आणि शिवाईनगर येथील राखीव भूखंडावर स्वर्गीय सुधाकर वामन चव्हाण बहुउद्देशीय इमारत प्रकल्प यांचं ऑनलाईन भूमिपूजन पार पडलं. या सोहळ्यात जिम्नॅस्टिक नेत्रदीपक प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. त्याचं संयोजन पूजा आणि मानसी सुर्वे या जिम्नॅस्टिक मधील आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंनी केलं होतं. या दोन्ही केंद्रातील खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जातील, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी येथे केलेल्या छोटेखानी मनोगतात व्यक्त केलाय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या सक्षमीकरणाचे कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्डचं वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते रविवारी भगवती शाळेच्या मैदानात करण्यात आले. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात आलेल्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानातून खरेदी करतील तिथे त्यांना 15 ते 50 टक्क्यांपर्यंत विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनांच्या यादीत साड्यांची 9 दुकानं, ड्रेस मटेरियलची 18, मेन्सवेअर 12, किड्स वेअर 3, स्टील व क्रॉकरी 9, ज्वेलरी घडणावळ 8, कॉस्मेटिक इमिटेशन 6, फुटवेअर 3, मोबाईल IT stationery 3, purses bags 3, तर फर्निचर 3, खेळणी, युनिफॉर्म आणि मेडिकल स्टोअर्स प्रत्येकी 1 अशा 80हून अधिक दुकानांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे, तसेच त्यांचे नंतर नूतनीकरणही करता येणार आहे. यावेळी भाषणात बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार या चतुर्सूत्रीवर मी वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्याचा लाभ सुमारे 2500 मुलींनी घेतलाय. तर 100 गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले आहेत. 750 मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले आहेत. 1500 मुलींना कॅम्प्युटर प्रशिक्षण देण्यात आलंय. स्वयंरोजगारासाठी दरवर्षी दिवाळी सणात महिला बचत गटाच्या 200-250 महिलांना स्टॉलच्या माध्यमातून मोठे उत्पन्न मिळत असतं. बचत गटाच्या 25 महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतात. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्नपदार्थ घरपोच दिले जातात. यातून महिलांचं सक्षमीकरण होत आहे. सिव्हिल रुग्णालयात बाळंत महिलांना बाळंत विडा म्हणून आवश्यक साहित्याचं किट देण्यात येत आहे. हे उपक्रम वर्षभर राबवले जातात, अशी माहिती त्यांनी दिली आहे. महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, परिवहन सदस्य विकास पाटील, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा, मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका प्रतिभा मढवी, नम्रता कोळी व हजारो महिला उपस्थित होत्या.
आजच्या कार्यक्रमाला हजारो आमच्या ठाण्यातल्या महिला भगिनी उपस्थित आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. शासनाच्या जशा योजना असतात निरनिराळ्या महिला सक्षमीकरणाच्या, सशक्तीकरणाच्या, तर या शहराला महिला भगिनींसाठी आम्ही ही एक योजना काढली आहे की ज्याच्यामधनं 80 आस्थापना याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि जनकल्याण कार्ड, जसं स्मार्ट कार्ड आपण म्हणतो तसं एक जनकल्याण कार्ड या आमच्या महिला भगिनींना मोफत दिलं गेलं आहे. 80 आस्थापनांनी आम्हाला लेखी मान्य केलेलं आहे की ते 15% ते 40% सवलत देतील आणि साडीपासून ते फुटवेअरपर्यंत सर्व प्रकारची याच्यामध्ये सहभागी आहेत. मला वाटतं जवळजवळ 4000 महिला या आज तर जवळजवळ 1001 महिलांना हे कार्ड दिलं जाणार आहे आणि पुढच्या या 15 सप्टेंबरपर्यंत याचं महिला विकास फॉर्मचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्यांना देखील याच्यामध्ये जनकल्याण कार्ड देऊन सहभागी केलं जाईल. 4 आमची सूत्र आहेत की आमच्या महिला शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार. आणि याच्याकरता गेली 4-5 वर्षापासून जे आम्ही काम करतोय तर हा एक त्याच्यातला उपक्रमाचा भाग आहे जनकल्याण कार्ड आणि हे मातृशक्तीच्या साठी आम्ही हे या ठिकाणी निर्माण केलं. आज आम्ही पुरुष बचत गटांची देखील घोषणा केलेली आहे आणि 21 पुरुष त्या बचत गटामध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्यांच्याही सक्षमीकरणासाठी निश्चितपणे आमचा हा संस्था जी आहे ती त्यांच्याकरताही काम करणार. या कार्डचा कालावधी वर्षाचा आहे. वर्षभराच्या नंतर त्याचं नूतनीकरण केलं जाईल, कारण अनेक आस्थापना त्याच्यात सामील होणार आहेत आणि त्याच्यामुळे सुरुवातीला याचा वर्षभराकरता. आणि मला आनंद वाटतो की आता गणपतीपासून दिवाळी, ख्रिसमसपर्यंत उत्सव आहेत, सण आहेत, आमच्या महिला भगिनींना या बचत त्यांना होणार आहे आणि एक प्रकारचं व्यापाऱ्यांनीही त्यांचा नफा कमी कमी करून या महिला विकास परिवारच्या आमच्या योजनेला त्यांनी पाठिंबा दिला आहे.
युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्र युवा अधिकारी ऋषिकेश माने यांचा वाढदिवस ठाण्यातील कोपरी परिसरात युवासेनेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोपरी परिसरातील मीठबंदर विसर्जन घाट येथील संकटमोचन हनुमान मंदिरात ऋषिकेश माने यांना उदंड आयुष्य लाभो यासाठी दुग्धाभिषेक सोहळा संपन्न झाला. तसेच केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा युवा अधिकारी ऋषिकेश माने तळागाळातील लोकांचे प्रश्न, समस्या सोडवित असतात, तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात, तर युवकांचे प्रेरणास्थान म्हणूनही त्यांची एक वेगळी ओळख आहे. कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक प्रतीक जितेंद्र गाडवे, उपसमन्वयक जितेश तरे, शौनक तळकर व संपूर्ण टीमनं या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. यावेळी उपाध्यक्ष विधानसभा धीरज पाटील, सचिव विधानसभा सुशांत मोरे, समन्वयक विधानसभा मयूर ठाकूर, युवासेना कोपरी विभाग अधिकारी आर्यन नटे, उपशाखा प्रमुख अभिषेक इंगळे व इतर युवासेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना दिवा शहर व धर्मवीर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिवा शहरात भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आज करण्यात आले होते. सदर मॅरेथॉन स्पर्धेला 8,000पेक्षा जास्त स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. शिवसेना दिवा शहर प्रमुख माजी उपमहापौर रमाकांत मडवी यांनी या मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. सलग 5 वर्ष आयोजित करण्यात येणाऱ्या या स्पर्धेला अनेक मान्यवरांनी भेट दिली. शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, उपतालुका प्रमुख बंडू पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
5 गटात संपन्न झालेल्या या स्पर्धेत महिला खुल्या गटात प्रीती भाके, शिवानी गोरे, साक्षी मोरे, तर पुरुष खुल्या गटात अभिषेक आगरे, साहिल वालुन, अशान यादव, 2 किलोमीटर विद्यार्थी गटात अथर्व दुर्गावणे, गौरेश भोसले, आकाश शिंदे, मुली पूजा यादव, अश्विनी यादव, सिमरन गुप्ता, तर 1.5 किलोमीटर मुले प्रिन्स राय, किशन निषाद, तनिष यादव, तर मुलींच्या गटात गार्गी गुप्ता, मनस्वी जयस्वाल, सरस्वती सिंग, 1 किलोमीटर विद्यार्थी गटात निखिल दळवी, गणेश काजबळे, दिव्यांश पांडे, तर मुलींच्या गटात रिया करंबळे, पलक पटवा, ज्योती यादव या विजेत्यांनी क्रमांक पटकावलाय. सकाळी 7 वाजता सुरू झालेल्या या स्पर्धेला सहभागी होणाऱ्या खेळाडूंसहित दिवेकरांनी प्रचंड गर्दी केली होती. सदर मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी होण्यासाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक शैलेश पाटील, दीपक जाधव, माजी नगरसेविका दीपाली भगत, दर्शना म्हात्रे, उपशहर प्रमुख आदेश भगत, गणेश मुंडे, युवती शहर अधिकारी साक्षी मडवी, विभाग प्रमुख उमेश भगत, चरणदास म्हात्रे, गुरुनाथ पाटील, विनोद मडवी, शशिकांत पाटील, भालचंद्र भगत, निलेश पाटील, अरुण म्हात्रे, राजेश पाटील, जगदीश भंडारी, सचिन चौबे, विनोद पाटील, तर सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे.
मागील 5 वर्षापासून शिवसेना दिवा शहर आणि धर्मवीर मित्र मंडळाच्या माध्यमातून आपण दिवा महोत्सव अंतर्गत ही वर्षा मॅरेथॉन घेतोय. यावर्षी या मॅरेथॉनमध्ये 8000 स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि ही स्पर्धा 5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर आणि 1 किलोमीटर अशा विविध गटात विभागली गेली होती.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.